निवडणूक हा खऱ्या अर्थाने लोकशाहीचा सण आहे. तारखा जाहीर झाल्यापासून ते निवडणुकीचा निकाल येईपर्यंत देशभरात एक वेगळाच उत्साह पाहायला मिळतो. पण देशातील अनेकांसाठी एक्झिट पोल जाहीर होणारा दिवस हा सर्वात महत्त्वाचा. मतदानोत्तर जनमत चाचणीला सोप्या भाषेत एक्झिट पोल म्हणतात. एक्झिट पोल लोकांनी निवडणुकीत कसं मतदान केलं याचा एक अंदाज देतो. मतदार मतदान केंद्रातून बाहेर पडल्यानंतर त्यांच्या मुलाखतींच्या आधारे तसंच मतदार डेटाशी संबंधित इतर आकड्यांच्या आधारावर ही आकडेवारी ठरवली जाते. मोठ्या संख्येनं भारतीय एक्झिट पोलला तेवढंच महत्त्व देतं जेवढं ते प्रत्यक्ष निकालांना देतात. साधारणपणे मतदानाच्या शेवटच्या दिवशी एक्झिट पोल जाहीर केले जातात, कारण अशा मतदानाबाबत अंदाज वर्तविणाऱ्या संस्थांना भारतीय निवडणूक आयोगानं सर्व टप्प्यात मतदान पूर्ण होईपर्यंत प्रतीक्षा करणं बंधनकारक केलंय. ज्या मतदारांना मतदान करायचंय त्यांच्यावर या एक्झिट पोलचा प्रभाव पडू नये म्हणून हा नियम केला गेला. सध्या लोकसभा निवडणुकीच्या सहा टप्प्यातील मतदान पार पडलं असून एक जून रोजी सातव्या व शेवटच्या टप्प्यातील मतदान पार पडणार आहे. चार जून रोजी निवडणुकीचा निकाल आहे आणि त्या दिवशी कोणाचं सरकार स्थापन होईल हे स्पष्ट होणार. लोकसभा निवडणुकीच्या अंतिम टप्प्याच्या दिवशी सायंकाळी एक्झिट पोल जाहीर केले जातील. अनेक एक्झिट पोल देखील अलीकडच्या वर्षात अनिश्चित सिद्ध झाले, कारण त्यानंतर परस्पर विरोधी निकाल हाती आले. गेल्या वर्षी अनेक सर्वेक्षणांनी छत्तीसगड आणि मध्य प्रदेशच्या विधानसभेच्या निवडणुकीत विजेत्यांबाबतचा चुकीचा अंदाज लावला होता. तेलंगणा आणि छत्तीसगड राज्यातील विजेत्यांबाबतचा अंदाज मात्र बरोबर होता. आता शनिवारी जाहीर होणाऱ्या एक्झिट पोलची अचूकता कशी ठरवायची, एक्झिट पोल म्हणजे नेमकं काय, कोण काढतं एक्झिट पोल, याविषयी सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी अदिती हरदास आणि तुम्ही पाहताय Kadak TV. निवडणूक निकालाचे अंदाज व्यक्त करण्याचे सर्वात विश्वासार्ह माध्यम म्हणून एक्झिट पोलकडे पाहिलं जातं. मतदानानंतर मतदारांचा कौल विचारून गोळा केलेली माहिती एक्झिट पोलसाठी वापरली जाते. मतदान करून येणाऱ्या ठराविक क्रमांकाचा मतदार सॅम्पल म्हणून निवडला जातो. एक्झिट पोलसाठी विशिष्ट प्रश्नावली तयार करून मतदारांना प्रश्न विचारले जातात. मतदारांच्या मुलाखती घेतल्या जातात आणि त्यातून मिळालेल्या माहितीचा आढावा घेतला जातो. ही पद्धत नवीन नाही. याची सुरुवात एकोणीसशे सत्तावन्न मध्ये दुसऱ्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी झाली, जेव्हा Indian Institute of Public ओपिनियनने एक सर्वेक्षण केलं. Lokniti Centre for the Studies of Developing Society C S D S ही संस्था आता एक्झिट पोल आयोजित करत नसली तरी एकोणीसशे शहाण्णवच्या लोकसभा निवडणुकीत सोळा हजार सहाशे चार प्रतिसादाकडून मिळालेल्या माहितीच्या आधारावर एक्झिट पोल आयोजित केला होता.
लोकनीती या संस्थेनं आजही मतदानोत्तर सर्वेक्षण सुरू ठेवलं. Centre for the studies developing सोसायटीचे प्राध्यापक संजय कुमार सांगतात की जितक्या जास्त मतदारांकडून माहिती मिळेल तितकी जास्त ती आकडेवारी निकालाच्या जवळपास पोहोचू शकते. परंतु माझ्या अनुभवाच्या आधारे मी असं सांगू शकतो की संख्येपेक्षा आपण ज्या मतदार वर्गातून मुलाखत घेत आहोत तो मतदार वर्ग कोणता हे जास्त महत्त्वाचं आहे. पण अलीकडच्या काळात दूरचित्रवाणी वाहिन्या स्पर्धेच्या दबावामुळे संख्येवर जास्त भर देतात. ते सांगतात की दोन हजार अठरा व दोन हजार तेवीस मध्ये छत्तीसगड विधानसभा निवडणुकीबद्दलचे आमचे अंदाज चुकीचे होते. मात्र दोन हजार सतराच्या उत्तर प्रदेश विधानसभा निवडणुकीत आम्ही विजेत्यांबाबत अचूक अंदाज वर्तवला. एखाद्या मोठ्या नमुन्याचा अर्थ अधिक अचूक परिणाम असेल का असं विचारलं तर मी नाही म्हणायला मागे पुढे पाहणार नाही. दोन हजार अठरा आणि दोन हजार तेवीस सालच्या सर्वेक्षणामध्ये इतरही काही चूक झाली असावी. कदाचित तपास करताना काही खोट्या मुलाखती दाखल केल्या असतील, त्याचा आम्हाला वेळेवर अंदाज आला नाही, असं संजय कुमार सांगतात. असं असलं तरी अजून एक प्रश्न निर्माण होतो, तो म्हणजे नेमकं हे एक्झिट पोल काढतं तरी कोण? हे एक्झिट पोल सर्वेक्षण संस्था किंवा वृत्तवाहिन्या एक्झिट पोल घेतात. मतदानानंतर लगेच एक्झिट पोल घेतला जातो, ज्यामध्ये फक्त मतदारांचा समावेश केला जातो. एक्झिट पोलमध्ये फक्त तेच लोक सहभागी होतात जे मतदान केल्यानंतर बाहेर पडतात. निर्णायक टप्प्यात एक्झिट पोल होतो, यावरून लोकांनी कोणत्या पक्षावर विश्वास व्यक्त केलाय हे दिसून येतं. Today Chanakya, A B P C Voter, News X Neta, Republic Jan Ki Baat, C S D S, News eighteen, I P S O S, India Today, Axis, My India, Times Now, C N X, C S D S या सगळ्या एजन्सी हे एक्झिट पोल करतात. पूर्वीच्या निवडणूक निकालावर आधारित अंदाज लावले जातात. याला स्विंग मॉडेल असंही म्हणतात, ज्यात त्याला निवडणूक प्रतिसादकर्त्यांच्या मुलाखती घेऊन विविध पक्ष आणि आघाड्यांच्या मागील निवडणुकीच्या निकालावर आधारित जागांचा अंदाज लावला जातो. परंतु यातही अनेक आव्हानं असतात. भारतातील स्थान, जात, धर्म, भाषा, शिक्षणाचा स्तर, आर्थिक वर्ग या सर्वांचा मतदानावर परिणाम होतो. त्यामुळे अंदाज लावणं इतकं सोपं नसतं. त्यासह पूर्वीच्या मतांच्या आकडेवारीचा अंदाज घेऊन यंदा युतीमध्ये झालेले बदल, पक्षांचे विभाजन किंवा विलिनीकरण या सर्व बाबी लक्षात घेऊन अंदाज करणं ही मोठी जिकरीची बाब. उदाहरणार्थ बिहारमध्ये भाजप आणि जेडीयूची युती ज्या स्पर्धा दोन पक्षांपुरती मर्यादित असते, त्या पूर्वीच्या निवडणुकीवर आधारित अंदाज करणं सोपं होतं. मात्र अधिकाधिक पक्ष यात सामील झाले तर गुंतागुंत वाढत जाते. आता बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो की एक्झिट पोल प्रक्रिया नेमकी कशी असते. मतमोजणीची पद्धत ही अतिशय वेळखाऊ आणि श्रमकेंद्रित असते, कारण प्रत्येक जागेसाठी अंदाज बांधावा लागतो. परंतु जसा जसा काळ बदलतोय तस तशी कामाची पद्धतही बदलत आहे. काही संस्थांनी मतमोजणी पद्धतीत नवनवीन शोध लावले आणि त्यामुळे तुलनेने कमी वेळ लागतो आणि संसाधने खर्च करून जास्तीत जास्त नफा मिळवतो.
Exit poll जाहीर करणाऱ्या संस्थेकडून सर्व मतदारसंघाचा समावेश केल्याचा दावा केला जात असला तरी काही जागांचे निकाल पूर्वी स्पष्ट झालेले असतात. उदाहरणार्थ पंतप्रधान निवडणूक लढवत असलेली वाराणसी ही जागा. त्यामुळे सर्व जागांवर जाऊन मुलाखत घेणं किंवा प्रत्येक जागेचा अंदाज बांधणं आवश्यक नाही. अनेक एक्झिट पोल फक्त जागांची संख्या सांगतात, त्यात ते मतांचा वाटा किती किंवा पद्धतशीर तपशील देत नाही. यालाही आपण एक्झिट पोल मानावे का? मला वाटतं की आता वेळ आली आहे जेव्हा आपल्याला वास्तविक एक्झिट पोल आणि अंदाज पोल यातील फरक समजून घेण्याची. आणि सोबतच या एक्झिट पोलमुळे हे देखील स्पष्ट होईल यंदाच्या निवडणुकीत नेमकं कोण बाजी मारणार. तुम्हाला काय वाटतं की नेमकी ही निवडणूक कोण निवडून येणार? तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.